आम्ही आकाशवाणीच्या धाराशिव केंद्रावरून बोलत आहोत. प्रसारित करीत आहोत प्रायोजित कार्यक्रम किसानवाणी.
किसानवाणी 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 किसानवाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसानवाणी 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 किसानवाणी.
या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत कृषी सहकार शेतकरी कल्याण कृषी मंत्रालय, भारत सरकार.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना.
मिळेल पेन्शनचा आधार, शेतकरी नाराही निराधार, सुखाशी नात जोडले जाई, म्हातारपण खुशाल होई, सुरक्षित होई अन्नदाता, सुरक्षित होई अन्नदाता.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजनेनं लघु आणि सीमांत शेतकऱ्यांचं भविष्य होईल सुरक्षित.
आणि साठ वर्ष वयापासून तीन हजार रुपयांची मासिक पेन्शन होईल सुनिश्चित.
पंचावन्न रुपये ते दोनशे रुपयापर्यंत मासिक हप्ता देऊन प्रवेश करू शकतात अठरा ते चाळीस वर्ष वयाचे शेतकरी.
या अंशदायी योजनेत सरकार देईल बरोबरीचे योगदान.
सर्व शेतकरी बंधू भगिनींनी या योजनेच्या लाभाकरिता जनसेवा केंद्रात जावे.
आणि आपले निशुल्क नोंदणीकरण करावे.
प्रधानमंत्री शेतकरी मानधन योजना, अन्नदात्याच्या परिश्रमाचा आधार, पेन्शन त्याचं भविष्य सुरक्षित साकार. कृषी आणि शेतकरी कल्याण मंत्रालयातर्फे जनहितार्थ जारी.
किसानवाणी कार्यक्रमात संजय पाटोळेचा सप्रेम नमस्कार. मंडळी, आज मंगळवार, भारतीय सौर दिनांक चार चैत्र शके एकोणीसशे सत्तेचाळीस म्हणजेच पंचवीस मार्च दोन हजार पंचवीस. मंडळी, आपल्या किसानवाणी कार्यक्रमाच्या सुरुवातीला आज आपण ऐकूया कांद्यावरील काढणीपश्चात रोगांचं व्यवस्थापन याविषयी माहिती. नमस्कार श्रोतो आणि शेतकरी बंधूंनो. शेतकरी बंधूंनो, आज आपण कांद्यावरील काढणी पश्चात रोगांचं व्यवस्थापन याविषयी माहिती घेणार आहोत. शेतकरी बंधूंनो, कांदा हा दीर्घ कालावधीसाठी साठवून बाजारातील दरांचा अंदाज घेऊन मागणीनुसार विक्रीसाठी पुरवठा केला जातो. काढणीपश्चात कांद्यावर विविध रोगांचा प्रादुर्भाव होऊन साठवणुकीच्या काळात कांद्याचं नुकसान होतं. त्यासाठी काढणीपश्चात कांद्यावरील रोगांचं पाच ते सहा महिन्यापर्यंत व्यवस्थापन करून ते विक्रीयोग्य राखणं गरजेचं असतं. कांदा पीक काढणीपूर्वी ते काढणीनंतरच्या रोगांपर्यंत योग्य व्यवस्थापन करणं आज महत्त्वाचं आहे. सर्वसाधारणपणे काढणीपश्चात बुरशी आणि जीवाणूजन्य रोगांमुळे कांदा पिकाचं चाळीस टक्क्यांपर्यंत नुकसान होतं. कांदा साठवणीतील महत्त्वाचे रोग म्हणजे काजळी, निळी हिरवी बुरशी, पांढऱ्या कांद्यावरील काळी बुरशी, तपकिरी रॉट, तसेच जीवाणूजन्य रॉट या रोगांचा प्रादुर्भाव आढळून येतो. कांदा साठवणुकीत रोगांमुळे होणारं नुकसान कमी करण्यासाठी पिकाचे लागवडीपासून कांदा काढणी पश्चात योग्य व्यवस्थापन करणं अत्यंत गरजेचं असतं. त्यासाठी आपण या प्रकारे काही माहिती घेऊया. ती म्हणजे काजळी या रोगाविषयी जर आपण माहिती घेतली तर हा बुरशीजन्य रोग रब्बी कांदा साठवणीत सर्रास आढळून येतो. रोग काही प्रमाणात उष्ण कटिबंधीय भागात कांदा काढणीच्या वेळेस शेतात दिसून येतो, परंतु साठवणीमध्ये जास्त प्रमाणात नुकसान होतं. रोगाची सुरुवात वरील बाजूच्या पानांकडून होऊन पुढे परिपक्व होण्या अगोदर पाने मरतात. रोगग्रस्त कांद्याच्या वरील भागावर काळ्या काजळी सारखा रंग दिसून येतो. तो भाग कोरडा झालेला दिसतो. कांद्याच्या आतील भागात काळ्या रंगाची काजळी तयार होऊन वरील भागावर काळ्या रेषा तयार होतात. यामुळं जीवाणूजन्य रोगाचं आक्रमण होऊन संपूर्ण कांद्याचं मऊ रॉटमध्ये रूपांतर होतं. यासाठी पोषक हवामान देखील कारणीभूत असतं. रोगाच्या वाढीसाठी अठ्ठावीस ते चौऱ्याऐंशी अंश सेल्सिअस तापमान, वाढलेली आर्द्रता आणि उष्ण हवामान पोषक असतं. रोगांची बुरशी हवा, माती, प्रादुर्भावित बियाणे आणि कांदा पिकांचे अवशेष यामध्ये जिवंत राहून पुढे तो प्रसार होतो. शेतकरी बंधूंनो, निळी हिरवी बुरशी या रोगाची जर आपण कांद्यावरील माहिती घेतली तर सुरुवातीला कांद्यावर फिक्कट पिवळसर जखमा तयार होऊन ठिपके तयार होतात. यामध्ये निळ्या हिरव्या बुरशींची वाढ होते. प्रादुर्भावित कांद्यांपासून राखाडी पातळ द्रव बाहेर येतो. कांदा मऊ होऊन सडतो. प्रादुर्भावग्रस्त कांद्यामधून उग्र वास देखील येतो. ही बुरशी माती, कांद्याची झाडे आदींमध्ये आढळून येते. रोगाचा प्रसार प्रादुर्भावित इजा झालेले कांदे, साठवणुकीत झालेली इजा, उन्हाच्या चटक्यांमुळे झालेली इजा यामुळे होतो. यासाठी पोषक हवामान देखील पाहणं आवश्यक असतं. त्यासाठी वाढलेली आर्द्रता आणि एकवीस ते पंचवीस अंश सेल्सिअस तापमान हे देखील या रोगाला पोषक ठरतं. शेतकरी बंधूंनो, कांद्यावरील बोट्रिटिस रॉट या रोगाची जर माहिती घेतली तर हा रोग शेतामध्ये दिसून येतो, तरीही तो कांदा साठवणुकीत मोठ्या प्रमाणात दिसतो. सुरुवातीला रोगाची लक्षणे कांद्याच्या गर्भापासून सुरू होतात. तपकिरी रंग दिसून येऊन कांदे मऊ होतात. दमट हवामानात राखाडी रंगाची बुरशी प्रादुर्भावित कांद्याच्या वरील बाजूस आणि आतील बाजूस तयार होते. जास्त प्रादुर्भावित कांद्यामध्ये स्क्लेरोशिया देखील दिसून येतात. ही बुरशी साठवणीतील कांदा आणि जमिनीमध्ये कायमस्वरूपी आढळून येते. यासाठी वाढलेली आर्द्रता दहा ते चोवीस अंश सेल्सिअस तापमान असे हवामान या रोगास पोषक ठरते. शेतकरी बंधूंनो, पांढऱ्या कांद्यावरील काळी बुरशी या रोगाची जर आपण माहिती घेतली तर हा रोग शेतातील कांदा पिकावर आणि साठवणीतील कांद्यावर आढळून येतो. रोगाची प्रामुख्याने लक्षणे कांद्यावर दिसून येतात. कांद्यावर गडद हिरवे ते काळे ठिपके आणि रेषा दिसून येतात. हे ठिपके एकसारखे किंवा वेगवेगळे असतात. पांढऱ्या कांद्यावर रोगाचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात दिसून येतो, त्यामुळं त्याचे बाजारमूल्य घटतं. या रोगाची बुरशी कांदा पिकाच्या शेतामध्ये उरलेल्या पालापाचोळ्यामध्ये जिवंत राहते आणि ती पुढील कांदा पिकावर आक्रमण करते. यासाठी जमिनीचा ओलसरपणा, आर्द्र हवामान, वीस अंश सेल्सिअस पेक्षा जास्त तापमानात रोगांची लवकर वाढ होते आणि रोगाचा प्रसार प्रादुर्भावित कांदे, पाने इत्यादीमध्ये तसेच सिंचनाच्या पाण्यातून देखील होतो. शेतकरी बंधूंनो, जीवाणूजन्य रॉट या रोगाची जर आपण कांद्यावरील माहिती घेतली तर या रोगामुळे कांद्याच्या आतील भाग मऊ आणि बिलबिलीत झाल्यासारखा दिसतो. प्रादुर्भावित कांदे पिवळे पडतात आणि नंतर तपकिरी होतात. त्यातून पातळ द्रव बाहेर पडतो. रोगाचे जीवाणू कांद्यामध्ये इजा झालेल्या भागातून आत प्रवेश करतात. पुढे कांद्यामध्ये रोगाची वाढ होते. हा रोग शक्यतो कांदा कापणीच्या वेळी किंवा साठवणीत दिसून येतो. या रोगाचा प्रसार जमिनीतून आणि वाहणारे पाणी यामधून होतो. आर्द्र हवामान आणि पंचवीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त तापमान या रोगाच्या वाढीस अनुकूल असते. शेतकरी बंधूंनो, तपकिरी रॉट या रोगाची जर आपण कांद्यावरील माहिती घेतली तर या जीवाणूच्या रोगाची प्रमुख लक्षणं म्हणजे कांद्यावर गडद तपकिरी रंग दिसून येतो. जीवाणू कांद्याच्या आतील भागामध्ये तयार होतात. कांद्याच्या आतील भागात तपकिरी रंगाचे पातळ द्रव तयार होऊन कांदा सडण्याची प्रक्रिया सुरू होते. आतील सडलेला भाग हा बाहेरील भागापर्यंत येतो. प्रादुर्भावग्रस्त कांदा बाहेरून चांगला दिसत असला तरी तो दाबला असता त्यातून पांढरे द्रव बाहेर पडतात. अशा सडलेल्या कांद्यामुळे साठवणीत उग्र वास येतो. कांद्याच्या मुळाकडील भागाकडून दाबले तर मधला भाग वर येतो. शेतकरी बंधूंनो, हे आपण कांद्यावर पडणाऱ्या रोगांची जरी माहिती घेतली तरी यासाठी कांदा रोगाचं नियंत्रण करण्यासाठी एकात्मिक व्यवस्थापन आवश्यक असतं. ते म्हणजे साठवणुकीत दिसून येणाऱ्या रोगांचा प्रादुर्भाव हा शेतातूनच झालेला असतो. कांदा काढणीनंतर व्यवस्थित न सुकवणे तसेच चुकीच्या साठवण पद्धती या बाबी रोगाच्या वाढीस पोषक ठरतात. रोगामुळे साठवणुकीतील कांद्याचे होणारे नुकसान टाळण्यासाठी पीक लागवडीपासून ते साठवणुकीपर्यंत वेळीच योग्य उपाययोजना करणं अत्यंत आवश्यक असतं. शेतकरी बंधूंनो, त्या उपाययोजना कोणत्या? तर शेतामध्ये रोपाची लागवड शिफारशीनुसार योग्य अंतरावर आणि खोलीवर आपण करावी. पिकाच्या वाढीच्या अवस्थेत शिफारशीनुसारच खताची मात्रा आपण द्यावी. पीक लागवड केलेल्या जमिनीतील पाण्याचा निचरा चांगला करावा. पिकाची फेरपालट करावी. यामुळं रोगांचा प्रादुर्भाव कमी करणं शक्य होतं. कांदा पोसण्याच्या काळात जास्त पाणी देणं टाळावं. जास्त पाणी दिल्यास जीवाणूजन्य रोगांचा प्रादुर्भाव वाढतो.
पीक पूर्ण परिपक्व झाल्यानंतर काढणी करावी. पिकाची पाने वाळल्यानंतर किंवा शेतातील पन्नास टक्क्यांपर्यंत माना पडलेल्या दिसल्यानंतर कांद्याची आपण काढणी करावी. कांदा काढणी करताना कांद्याची मान दोन पूर्णांक पाच ते तीन पूर्णांक शून्य सेंटीमीटर पर्यंतच ठेवावी. यामुळे रोग आणि किडींचा प्रादुर्भाव कांद्यामध्ये होण्यापासून काही प्रमाणात रोखणं शक्य होतं. कांदा काढल्यानंतर किमान तीन दिवस शेतामध्ये आणि पंधरा दिवस सावलीमध्ये ठेवावेत. त्यानंतर कांदा चाळीत कांद्याची साठवणूक आपण करावी. काढणी प्रतवारी करताना तसेच साठवणुकीच्या वेळी कांद्यांना इजा होणार नाही याची आपण काळजी घ्यावी, कारण इजा झालेल्या भागामधून रोगांचा शिरकाव लगेच कांद्यामध्ये होतो. कांदा चाळीत कांदा साठविताना हवा खेळती राहील याची आपण काळजी घ्यावी. कांदा चाळ उंच जागी हवेशीर ठिकाणी असावी. साठवणूक केल्यानंतर दर पंधरा दिवसांनी प्रादुर्भावित कांदे बाहेर काढावेत, त्यामुळं रोग काही प्रमाणात आटोक्यात आणता येतो. तेव्हा शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं जर आपण कांद्यावरील काढणी पश्चात रोगांचं व्यवस्थापन केलं, कांद्याची काळजी घेतली आणि कांदा लागवडीपासून काढणीपर्यंत आणि कांदा चाळीपर्यंत जर आपण चांगलं कांद्याचं व्यवस्थापन केलं तर निश्चितपणे आपल्याला कांद्यापासून चांगलं उत्पन्न मिळू शकतं. कांद्यावरील काढणी पश्चात रोगांचं व्यवस्थापन याविषयी माहिती आपण ऐकली. मंडळी, किसनवाणी हा कार्यक्रम आपण आकाशवाणीच्या धाराशिव केंद्रावरून ऐकत आहात.
पावलो पंढरी वैकुंठ भुवन, पावलो पंढरी वैकुंठ भुवन, धन्य अजिदीन सोनियाचा पावलो पंढरी वैकुंठ भुवन, पावलो पंढरी वैकुंठ भुवन. पावलो पंढरी आनंद गजरे आनंद गजरे, पावलो पंढरी आनंद गजरे आनंद गजरे, वाजतील तुरे शंख भरी, पावलो पंढरी वैकुंठ भुवन पावलो पंढरी वैकुंठ भुवन. पावलो पंढरी खेम आलिंगनी, खेम आलिंगनी. पावलो पंढरी खेम आलिंगनी, खेम आलिंगनी. संतया सज्जनी निवावीलो पावलो पंढरी वैकुंठ भुवन. पावलो पंढरी वैकुंठ भुवन. धन्य अतिदीन सोनियाचा पावलो पंढरी वैकुंठ भुवन. पावलो पंढरी वैकुंठ भुवन. पावलो पंढरी पार नाही सुख, पावलो पंढरी पार नाही सुख, पावलो पंढरी पार नाही सुख, पावलो पंढरी पार नाही सुखा. भेटला सखा मान बाप पावलो पंढरी वैकुंठ भुवन. पावलो पंढरी वैकुंठ भुवन. पावलो पंढरी येरधार खुंटली, येरधार खुंटली. पावलो पंढरी येरधार खुंटली, येरधार खुंटली. माऊली बोलाली प्रेम पान पावलो पंढरी वैकुंठ भुवन पावलो पंढरी वैकुंठ भुवन. पावलो पंढरी, पावलो पंढरी, आपुले माहेर, आपुले माहेर, पावलो पंढरी. पावलो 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 पंढरी, आपुले माहेर, आपुले माहेर. नाही संसार, नाही संसार, तुका म्हणे पावलो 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 पंढरी वैकुंठ भुवन, पावलो पंढरी वैकुंठ भुवन. धन्य अतिदीन सोनियाचा, पावलो पंढरी वैकुंठ भुवन, पावलो पंढरी वैकुंठ भुवन.
पंडित भीमसेन जोशी यांच्या स्वरात आपण ऐकला संत तुकाराम यांचा अभंग. संगीतकार होते मधुकर पाठक. मंडळी, आपल्या किसानवाणी कार्यक्रमात यानंतर आरोग्य बळीराजाचं या सदरात आज आपण ऐकूया स्थूलता आणि त्याचे दुष्परिणाम याविषयी डॉक्टर मयूर देशमुख यांनी दिलेल्या माहितीचा भाग चौथा.
डॉक्टर मयूर देशमुख सर, आपलं कार्यक्रमात स्वागत आणि नमस्कार.
नमस्कार.
सर, सगळे प्रॉब्लेम स्थूलतेमुळे निर्माण होत आहेत आणि नॉर्मली स्थूलता लोक म्हणतात की गोड खाण्यामुळं किंवा अतिरिक्त चरबीयुक्त अन्न खाण्यामुळं होते. खरं फक्त ही दोनच कारण आहेत की आणखीन काय काय कारण आहेत की ज्याच्यामुळे स्थूलता वाढते?
मल मल्टीफॅक्टोरियल आहे. केवळ एक कारणाला धरून आपण नाही चालू शकत. स्थूलतेसाठी अनुवंशिक कारण असतात, स्थूलतेसाठी पर्यावरणीय कारणं देखील असू शकतात, स्थूलता वर्तणुकीशी संबंधित असते, जे आपण गोड खाणं वगैरे जे म्हणतो. मानसिक कारणं असू शकतात, जीवनामधील काही चढउतार त्याला कारणीभूत होऊ शकतात. कमी झोप हे एक महत्त्वाचं कारण आहेच आहे. काही औषधं आहेत जी स्थूलता आणू शकतात तुम्हाला. ओबेसोजेन्स आहेत, ओबेसोजेनिक एन्व्हायरमेंट आहे, ही अनेक कारणं आहेत. अनुवंशिक कारणं मी म्हटलं, तुमचे आईवडील जर जाड असतील, कुटुंबियांमध्ये जवळचे रक्ताचे नातेवाईक जर जाड असतील तर त्यांची मुलं जाड होण्याची संभावनाही अधिक असते. मेंटल स्ट्रेस असेल, डिप्रेशन असेल तर अशा व्यक्ती सतत खात राहतात किंवा गोड खाऊन गोडची क्रेविंग त्यांना जास्त असते, त्याही व्यक्ती स्थूल होतात. वर्तणुकीशी संबंधित म्हणजे ज्याला आपण लाईफस्टाईल डिसऑर्डर म्हणतो, की ज्याच्यामध्ये तुम्ही जसं म्हटलं की गरजेपेक्षा जास्त खाणं, जास्त गोड खाणं, तळलेले पदार्थ खाणं, फास्ट फूड खाणं, जंक फूड खाणं, व्यायाम अजिबात न करणं ही वर्तणुकीशी संबंधित आहे. लाईफ इव्हेंट्स म्हणजे जीवनातील जे काही चढउतार म्हणतो, विशेष करणं करून स्त्रियांमध्ये हे जास्त पाहायला मिळतं. जसं की स्त्रियांमध्ये पौगंडावस्था येते, मग नंतर तारुण्यावस्था येते, गर्भावस्था येते, गर्भधारणा झाल्यानंतर परत प्रसूतीनंतर सुतिकावस्था असते, मेनोपॉज येतो. ह्या सगळ्या लाईफ इव्हेंट्समध्ये स्त्रियांमध्ये चरबी वाढण्याचे प्रमाण वाढण्याची शक्यता असते. तसंच लग्न आहे, घटस्फोट आहे, एखाद्या प्रिय व्यक्तीचा मृत्यू आहे, याच्यामुळेही मेंटल स्ट्रेस बसतो, त्यामुळेही देखील स्थूलता येऊ शकते स्त्रियांच्या मनावरती परिणाम होऊन. बर्थ कंट्रोल पिल्स आहेत, ओसी पिल्स ज्याला आपण ओरल कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स म्हणतो, ह्या स्थूलता वाढवतात.
अच्छा
बरेच वेळा काही कारणामुळे स्टेरॉइड जास्त प्रमाणात घेतले जातात. विशेषतः अनेक लोक मेडिकलवरून डॉक्टरांच्या प्रिस्क्रिप्शनशिवाय स्टेरॉइड्स वेदनेसाठी खातात. यांना अतिरेकी स्टेरॉइडच्या किंवा इनज्युडिशियस यूज म्हणूया आपण, म्हणजे की डॉक्टर अशा प्रकारे प्रिस्क्राईब करत नाहीत, हे पण तुम्हाला स्थूलता आणून देतात. मानसिक आजारांची काही औषधं आहेत ज्याच्यामुळे देखील स्थूलता येऊ शकते. तसंच एंडोक्रायनल फॅक्टर्स जसं की हायपोथायरॉइडिझम आहे, त्याच्यामध्ये देखील स्थूलता येऊ शकते. म्हणजे स्थूलता केवळ एक कारण नाही, मल्टीफॅक्टोरियल आहे.
सर, आता तुम्ही स्थूलतेची कारणं सांगताना अनुवंशिकता वगैरेचा उल्लेख केला, याच्यामध्ये तुम्ही ओबेसोनिक हा एक शब्द वापरलात आणि एन्व्हायरमेंटल पर्यावरणीय स्थूलता हा एक शब्द वापरलात. मला ते थोडंसं विस्तृत सांगा ना.
ओबेसोजेनिक एन्व्हायरमेंटमध्ये आपण आत्ता राहतो आहेत असं आपण म्हणतो, म्हणजे जे आपला पराभोवतीचं जे वातावरण आहे हे वातावरणच ओबेसिटीला प्रोन आहे किंवा नेणारं आहे, घेऊन जाणार आहे स्थूलतेकडे.
हं. हं.
तंत्रज्ञानाने प्रगती खूप केलेली आहे, त्याच्यामुळे शारीरिक श्रम जे आहे ते आपले थांबलेले आहेत.
हं.
आणि जसं आता आपण लिफ्ट वापरतो, रिमोट कंट्रोल्स वापरतो, मिक्सर, ग्राइंडर, वॉशिंग मशीन्स वापरतो, ह्या सगळ्या साधनांच्या वापरानं आपली श्रम करण्याची टेंडन्सीच संपलेली आहे, गरज संपलेली आहे.
हो.
कार बाईक्समुळे आपलं चालणं बंद झालेलं आहे. माणूस हा बसण्यासाठी निर्माण झालेलाच नाही, माणूस हा चालण्यासाठी निर्माण झाला. पाय आपल्याला चालण्यासाठी दिलेले आहेत आणि त्यांचा आपण वापर नाही करत आहे.
हं.
हल्ली लहान मुलं देखील शाळेमध्ये स्कूल बसने जातात किंवा गाडीने जातात पॅरेंट्सच्या, चालत जात नाहीत किंवा सायकल वापरत नाहीत.
हो.
मोबाईल गेम्समुळे स्क्रीन टाईम मुलांचा खूप जास्त वाढलेला आहे.
हो.
तुमचा ॲडल्ट्सचा जॉब प्रोफाईल जो आहे तो सिटिंग आहे. त्यामुळे हे सतत बसण्याने किंवा सतत आपण जर अर्ध्या तासापेक्षा एका जागेवर जास्त बसत असू तर हे दोन सिगरेट पिण्या इतकं धोकादायक आहे.
एका जागी सलग तीस मिनिट बसणं.
तीस मिनिटापेक्षा जास्त बसणं हे अत्यंत धोकादायक आहे. हां, आता तुमचा जॉब प्रोफाईलच आहे, तुम्हाला बसण्याशिवाय पर्याय नाही आहे, तर तुम्ही काय केलं पाहिजे? तुम्ही थोडा थोडा वेळ तिथनं उठलं पाहिजे दर अर्ध्या तासानंतर आणि थोडंसं स्ट्रेचिंग केली पाहिजे, तिथल्या तिथे थोडंसं चाललं पाहिजे. तसंच आता आपल्याला पूर्वी आपल्याला भारत कुपोषणाच्या समस्येने झगडत होता, आता अतिपोषणाच्या समस्येने आपण झगडत आहोत.
हो हो हो.
सगळं जगच झगडत आहे, भारत पण त्यात काही मागे नाही आहे. कारण अन्न सहज उपलब्ध होत आहे. बाहेर जे मार्केटमध्ये फूड मिळतं सहज उपलब्धता आहे, त्याची किंमत अल्प आहे, अट्रॅक्टिव्ह पॅकेजिंग्स आहेत त्याच्या, ॲग्रेसिव्ह मार्केटिंग स्ट्रॅटेजीज आहेत, ॲडव्हर्टायझिंग खूप अट्रॅक्टिव्ह होतात त्याच्या, त्याच्यामुळे मुलंच काय अगदी मोठी माणसं देखील त्याच्याकडे अट्रॅक्ट होतात आणि त्याच्यामुळे एनर्जी डेन्स फास्ट फूड जे आहे ते आपण खूप जास्त सेवन करतो, जंक फूड खूप जास्त सेवन करतो आणि हे सगळं ओबेसोजेन्स आहेत, हे सगळे तुम्हाला स्थूलतेकडे घेऊन जाणार आहे. म्हणजे आपलं जे सध्याचं वातावरण आहे, हे आपल्या भोवतालचं जे वातावरण आहे हे स्थूलतेला प्रोन झालेलं आहे.
आरोग्य बळीराजाचं या सदरात आत्ताच आपण स्थूलता आणि त्याचे दुष्परिणाम याविषयी डॉक्टर मयूर देशमुख यांनी दिलेल्या माहितीचा भाग चौथा ऐकला.
अरे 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 अरे, क्या कर रहा है? इधर इधर इधर, हम बोल रहे हैं तेरे बीजू का.
उतला बोल रहा है?
हाँ, पक्षियों से तो हम खेत को बचा लेते हैं, पर इन घातक रसायनों से कैसे बचाएं?
मतलब?
देख बेटा, तू जो ये अंधाधुंध रसायन मिलाता है ना, मिट्टी की सेहत बिगड़ने लगी है. और जब माटी ही कमजोर पड़ जाएगी तो उपज कैसे सेहतमंद होगी? हाँ? अरे पहले ऐसा नहीं था, पूछना अपने बड़े बुजुर्गों से, कैसे फसल लहलहाती थी, शुद्धता झलकती थी. हाँ, माटी भी तंदुरुस्त और लोग भी. अरे अब पहली वाली बात कहाँ?
पर अब तो सब यही डाले हैं.
सब नहीं, आज भी लाखों जागरूक किसान परंपरागत विधि से फसल उगा रहे हैं, खर्चा कम और उपज की कीमत भी बेहतर पा रहे हैं.
सच है?
रे बेटे, <laughs> एक्सपीरियंस से बता रहे हैं, धूप में बाल सफेद नहीं किए हैं. हाँ. <laughs>
ठीक है भाई, मैं भी आज से जैविक खेती शुरू करूंगा.
माटी से प्रेम की परंपरा है परंपरागत खेती.
मंडळी, यानंतर ऐकूया वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी संचलित कृषी विज्ञान केंद्र तुळजापूर यांच्याकडून प्राप्त झालेला उद्याचा म्हणजेच सव्वीस मार्च दोन हजार पंचवीसचा धाराशिव जिल्हा कृषी हवामान अंदाज.
मंडळी, उद्याचं कमाल तापमान असेल चाळीस अंश सेल्सिअस तर किमान तापमान असेल बावीस अंश सेल्सिअस. सकाळची सापेक्ष आर्द्रता असेल एकोणचाळीस टक्के तर दुपारची सापेक्ष आर्द्रता असेल वीस टक्के. वाऱ्याचा तासी वेग दोन किलोमीटर इतका असेल. मंडळी, हा होता वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी संचलित कृषी विज्ञान केंद्र तुळजापूर यांच्याकडून प्राप्त झालेला उद्याचा म्हणजेच सव्वीस मार्च दोन हजार पंचवीसचा धाराशिव जिल्हा कृषी हवामान अंदाज. मंडळी, किसनवाणी कार्यक्रमाच्या शेवटी ऐकूया प्रल्हाद शिंदे आणि सहकाऱ्यांच्या स्वरात एक लोकगीत. गीतकार आहेत हरेंद्र जाधव.
सर्जा चल.
दिसते कोणाची गाडी, ढवळ्या रंगाची जोडी, जाग सयानो कुणी पाहून या, जा सयानो कुणी पाहून या. दिसते कोणाची गाडी, ढवळ्या रंगाची जोडी, जाग सयानो कुणी पाहून या, जा सयानो कुणी पाहून या. धावे ती गाडी जशी वारा पिसाटतो, गावठा गाठीला मागे टाकीला घाटतो, गावराणी रस्ता जरी धुरळ्यान दाटतो, नारिंगी फेटा माझ्या ओळखीचा वाटतो, गाठा या सासुरवाडी मुक्या जीवांना जोडी, जाग सयानो कुणी पाहून या, जा सयानो कुणी पाहून या. गाडी पाहुनी होतो जीवाचा कालवा, असले राया तर मला पदरान पालवा, सांगा गाडी ही तुम्ही हळूहळू चालवा, मनातील राग त्यांचा सलगीन घालवा, करा दाजीशी गोडी काढू नका ग खोडी, जाग सयानो कुणी पाहून या, दादा सयानो कुणी पाहून या.
कशी उगवली बाई आज सकाळ ग, पहाटे आईची आली हाक रसाळ ग. देव्हारी वाजत होते आरतीचे टाळ ग, माझ हसत होत छोटस बाळ ग. साडी आले तर बसवा मडी, जाग सयानो कुणी पाहून या, जा जा सयानो कुणी पाहून या, जाग सयानो कुणी पाहून या, जा जा सयानो कुणी पाहून.
मंडळी, याबरोबरच आजचा किसनवाणी हा प्रायोजित कार्यक्रम आम्ही इथंच संपवित आहोत. पुन्हा आपण भेटूया येत्या गुरुवारी संध्याकाळी साडेसात वाजता आपल्या किसनवाणी याच कार्यक्रमात. तोपर्यंत संजय पाटोळेचा नमस्कार.
किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी. हिरव्या स्वप्नांची साध्यवाणी,
प्रगत युगाची वेधवाणी,
कृषी तंत्राची ही मंत्रवाणी. किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी, किसान वाणी.
किसनवाणी या कार्यक्रमाचे प्रायोजक होते कृषी सहकार शेतकरी कल्याण कृषी मंत्रालय, भारत सरकार.
या कार्यक्रमाचे सादरकर्ते होते किशोर पवार.